आठ. अरे कपडा पडला, कपडा पडला. चला आता इकडून आपल्याला जायचंय. चला या लवकर. खजूर
चालू स्टार्ट ठेवलं.
खजूर पाडा जायचं, खजूर. चला. हा कुठे ठेवलाय? कुठली? ह्याची पाडायची, ह्याची आणि दुसरी कुठली? हिची हिची पाडायची का? ठीक आहे. त्या खजूर पाडायला चाललो आम्ही.
हाय गाईस, तांतगिरी
हे समोर समोर झाडाची आणि या झाडाची पाडायची.
लांब घे, लांब कर.
Incoming call from IDFC First Bank identified by Truecaller.
लगे हात दुखा.
अरे लांब कर ना, वरती कर.
इकडे या, इकडे याच्यात ठेवा ती वाडगेत. आणा होय, खाली चेंगर साल.
अरे ते ते
आणा ना.
थांब सर,
अरे
ठेव खालती.
असं पकड येडी.
इथे जायचंय मला आता. तिकडे जा.
मी खाली चेंगर साल, पाय उचलायची ती.
मी आता करतो रेकॉर्डिंग.
इथं पकड, इथं. इथं पकडा जरा.
बघा सरक तिकडे. बघ आता आहे, बघ कसं पाडायची. दाखव वरती, वरती कर. अरे अरे ऐसा ऊपर थोडा कर ना ऐसा.
मी
बघा.
मागे.
वर पकडा, जमिनीला टेकू नको देऊ.
दीदी वर मागे पाठे.
वरती काय वरती.
असं वरती पकड.
हे इथं
हे खाली पडलं ना का ते इराण जातात, मग खायला मजा नाही, चेंगून जातात.
झोळी वगैरे लांब हात करा ना, लांब हात करा लांब.
झोळीत पकडलं म्हणजे कसं, हा झोळीत पकडलं म्हणजे वरच्या वर झेललं काय ते चांगलं जातात.
ते बघ
वरती कर. हा दुखत ना.
हा ही आमची छोटी राणी आहे, पण बघ खजूर पकडते. याची बस झाली ना, तिकडची आता खाऊ ते झाडाचे पाठीमागचे.
मला टकल्यावर पडली एक. दादाच्या टकलीवर. चल आता आपण
खाली सांडलेले पडलेले उचला. थांबा थांबा थांबा. ते बघ
चेंगर चाल रे, त्याच्यावर नाचू नका.
देते.
ते बघ सगळे चेंगरताय तुम्ही, मग काय मजा त्याची.
नीट ठेव त्याच्यात.
बघून बघून टाका. हे असे आहेत वेगवेगळे प्रकार कलरचे आहेत. काय पिकलेले आहेत काय नाही.
पिकलेलेच आहे ते.
खाली टाकू नको, घाण नाही ते, चांगले आहेत, खाली टाकू नको,
छान होता. हे तर चांगले होते, मी चुकून माझ्या हातातून पडले.
टाकू नको.
थांब थांब थांब, धरू नको.
आई झोपली का?
अरे थांब ना, हलवते.
सांडता तुम्ही.
अरे एवढी हलवते. मला ठेव.
हे बघ
मला खायला वाटते.
तर मग खा ना.
चला आता त्या झाडाला जायचं
जायचं का
का बस?
बस नको.
उद्या उद्या त्या झाडाचं काढू ना.
उद्या? नाही.
आधी
चला आजचा आज चला बांबू घेऊ.
हो मग पकडा. मी
काही अभी हम बांबू पकड़ते का.
चला
खालीची वेची ती.
महेंद्र बाहुबली.
चल दीदी घेऊन ये फडकी. <laughs>
दिसली दिसली, चरतच चाललेत. ही कोण आहे बारकी बाई? डिस्को.
तू तर एकदम छोटा आहे. मी हाईट बघू.
नाही.
चला.
हा.
पडशील पडशील, उतर.
अजून पण माझी बेस्ट छोटी.
इकडे नाही पकडा.
चल दे, चल जा. तिकडनं जातो दे.
इकडनं इकडनं, तिकडनं जायची गरज नाही. अरे इकडनंच.
अरे.
पकडा, नीट पकडा.
टडल.
इथं पकडा, इथं.
कुठं पकडायचे दाखवा त्यांना.
इथं पकड, इथं.
नीट नीट.
इकडे हो मागे दीदी.
दीदी मागे हो. व्हेरी गुड.
तिकडं तिकडं व्हा जरा.
दीदी शिकली हा काय? दीदी शिकली.
अरे वरती घे थोडं. दगड पडला माझ्या डोक्यावर.
दगड नाही, सुकलेले आहे आता. ते पुढचे चला.
कुठले?
याचे हे हे.
कुठं?
अरे खरं.
ते ओढणी बघ, ते हे आहे वाघाटा काटा आहे त्याला, नीट हात फाडून काढशील.
हा?
वाघाट आहे ते.
हात थंड टाकायचा.
हा.
हम्म.
सरका, लांब सरका.
आया घे रे.
नीट नीट. हा बस.
वरती कर.
हा.
जय महेंद्र.
टेम नेडा का नाही तर टेमका जायचा डोक्यात.
हो झाली.
चला बस झाले, याला पुरत नाही. हा बारीक परत होते.
चला.
जाऊ दे.
अरे ते बघ ना ओढणीची बाबू बघ.
हालत केली मी.
याचे मेलेले आहे बा.
जास्त जास्त मेलेली.
परत कशी गो ओढणी गोली थंडी वाजते.
पकड ना.
हात थांब रे.
सुकलेली बी नको.
पडशील बांधावरून.
ती त्याची त्याची बेस आहे ना.
कसे?
चला बस झाली.
चला चला.
चला देतो फोटो.
चालू आहे.
चला पकडू का? ते पकडू का विचारत होतो ते कुठे इकडे पकडू का?
बांबू पकडतात.
चला चला, झाले खजूर वाढत. पाऊस पडायचं वातावरण वाटतंय ना, आज पडेल पाऊस.
फार गरम होत.
हो पडलो असता आता, ठेस लागली.
हळूहळू पर
आपली सगळ्यांची पावसातून.
दादाशी कुठे गेले?
दादा पुढं दुकानात असेल.
ताई गेली क्लास, वहिनी गेली काशाल ना?
गेले ते सायवंद.
मारुती बाबा आहे.
या ते बघू, दाखवा बघा कसे येते.
ही आमची साडीवाली बाई डोकी.
चला
तिकडनं डोंगर आहे.
दीदी कुठे गेली होती? किधर गई थी? खजूर पाडने के लिए. पाडा का? पाडले खजूर? पाडले कसे पाडले?
मोबाईल.
हा बांबू कुठं?
पाठी होता, ठेवा नेऊन ठेव.
इथं ठेवू का?
हा ठेवा.
ना खजूर. आई झोपली.
खजूर आणली पाडून आम्ही मस्त यम्मी यम्मी टेस्टी.
चला आईला दाखवा. हे बघा, आमची आई आत्ता झोपून उठली.
कधी काल आई
कच्ची पक्की आणली.
कच्ची नाही त्या बोल चालू ना विचाराय धरत नाही कोणी म्हणून.
आ?